दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
भारतीय डाक विभागानं घेतलेल्या एका आता ऐतिहासिक निर्णयामुळं लाल पेट्यांना अखेरचा हा तुला दंडवत असंच म्हणण्याची वेळ लवकरच येणार आहे. भारतीय डाक विभागानं 1 सप्टेंबर 2025 पासून टपाल पेट्या बंद करण्याचा निर्णय घेतलाय. 1854 पासून सुरू झालेला टपाल पेट्यांचा हा प्रवास आता 1 सप्टेंबर 2025 रोजी कायमस्वरूपी बंद करण्यात येणार आहे. पुढील पिढ्यांना काय कळणार यातील भावनिक गुंतवणूक, असंच आता सर्व ज्येष्ठ नागरिकांचं म्हणणं येत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून संदेशवहनाचं काम करणारी विविध पत्र या डाकपेट्यांनी आपल्यामध्ये साठवली होती. मग औपचारिक कार्यालयीन पत्र असो किंवा आपल्या आप्त नातेवाईकांशी संवाद साधण्याचं साधन असलेली घरगुती पत्र असो, या सर्वांनाच व्यवस्थितरित्या साठवण्याचं काम आजवर या टपालपेट्यांनी केलं. तेव्हा आता भारतीय डाक विभागानं घेतलेल्या या निर्णयामुळं अखेरचा हा तुला दंडवत असंच या डाकपेट्यांना म्हणावं लागेल.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.